नमस्कार मित्रांनो, जय शिव शंभू. मी श्याम व्यवहारे, शामराव या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आलो आहे आपण पांढूर्ली घाटमध्ये. सिन्नर ते पांढुर्ली गावच्यामध्ये हा घाट आहे. या ठिकाणी आपल्याला डोंगराळ भागात पवनचक्की बघायला मिळते. पावसाळ्यात या ठिकाणी पवनचक्कीचे आणि आजूबाजूच्या निसर्गाचे खूप छान दृश्य आपणास दिसते. येथे फिरायला येण्यासाठी सुद्धा हे ठिकाण खूप भारी आहे. तर मित्रांनो, या निमित्ताने पवनचक्कीबद्दल काही महत्त्वाची माहिती आपण बघूया. पवन ऊर्जा म्हणजे वायूपासून मिळणारी ऊर्जा आहे. पवन ऊर्जा तयार करण्यासाठी पवनचक्कीचा वापर केला जातो, ज्यामुळे वायूतील गतिशील ऊर्जा ही यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतरित होत असते. सर्वात महत्त्वाचे, पवन ऊर्जेमुळे कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही. जुलै अठराशे सत्त्याऐंशीमध्ये स्कॉटलँडमध्ये इलेक्ट्रिक ऊर्जा निर्मितीसाठी वापरली जाणारी पहिली पवनचक्की ग्लासगो अँडरसन कॉलेजचे प्रोफेसर जेम्स ब्लाइथ यांनी स्कॉटलँडमध्ये बांधली आहे. भारतात एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये गुजरातमधील मांडवी येथे व्यापारी तत्वावर पवन ऊर्जा केंद्र उभारण्यात आले आहे. हे आशिया खंडातील पहिले पवन ऊर्जा केंद्र आहे. तसेच आशिया खंडातील सर्वात मोठा पवनचक्की प्रकल्प भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा शहराजवळील चाळकेवाडी येथे आहे. तर मित्रांनो, पवन ऊर्जा विद्युत निर्मितीमध्ये जगात जर्मनी, अमेरिकेची संयुक्त संस्थाने व स्पेन या देशानंतर भारताचा चौथा क्रमांक लागतो. भारतात आजच्या स्थितीला तीनशे एकोणचाळीस पवन ऊर्जा विद्युत प्रकल्प आहेत. त्यापैकी चौवेचाळीस प्रकल्प महाराष्ट्रात आहे. भारतातील पवन ऊर्जा विद्युत निर्मिती क्षमता एकोणपन्नास हजार एकशे तीस मेगावॅट असून महाराष्ट्रात पाच हजार चार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जामसंडे येथील राज्यातील पहिला पवन ऊर्जा विद्युत प्रकल्प उभारण्यात आला आहे. अलीकडच्या वर्षात भारतातील पवन ऊर्जेची निर्मिती क्षमता यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एकूण स्थापित पवन ऊर्जा क्षमता चौवेचाळीस पॉईंट सातशे छत्तीस गिगावॅट होती, जी जगातील चौथी सर्वात मोठी स्थापित पवन ऊर्जा क्षमता आहे. मित्रांनो, मला असा एक प्रश्न पडला की एका पवनचक्कीची साधारण किंमत किती असते, तिची ऊर्जा किती निर्माण करते, तर त्याबद्दल काही माहिती आपण बघूया. प्रत्येक पवनचक्कीच्या ऊर्जा निर्मितीवर तिची किंमत अवलंबून असते.
जी पवनचक्की तीन किलो वॅट ते आठ वॅटपर्यंत ऊर्जा निर्माण करते, अशा पवन ऊर्जेची किंमत साधारण एक किलो वॅट ऊर्जा निर्माण करणारी एका पवनचक्कीची किंमत साधारण तीन ते सात लाख रुपये किंमत असते. मोठी पवनचक्की साधारण तीन ते चार मेगावॅट ऊर्जा निर्माण करते. साधारण दोन हजार घरांसाठी ही उपयोगी पडते. पवनचक्कीची हाईट साधारण ऐंशी ते शंभर फूट असते. तसेच त्यांच्या पात्यांची हाईट ही साठ फुटापर्यंत असते. तसेच भारतातील सर्वात उंच पवनचक्की गुजरातमधील कच्छ येथे आहे. साधारण एकशे वीस मीटर उंचीची आहे. सुझलॉन एनर्जी लिमिटेड ही एक भारतीय बहुराष्ट्रीय पवन टर्बाईन पवनचक्की उत्पादक कंपनी आहे, ज्याचे मुख्यालय पुणे येथे आहे. तर मित्रांनो, जगभरात आणि भारतात पवन ऊर्जेचा वाढता वापर यामुळे सुझलॉन कंपनीचा शेअर दोन हजार वीसमध्ये तीन रुपयावरून आज दोन हजार चोवीसमध्ये बेचाळीस रुपये झाला आहे. मित्रांनो, तुम्ही शेअर मार्केटमध्ये असाल तर लाँग टर्मसाठी तुम्ही या शेअरचा विचार करू शकतात. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, पुढील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.